महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आहे. देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराची जोरात तयारी सुरू आहे. कुणाला मिळणार मोठ्या खात्याची जबाबदारी आणि कुणाचे हात होणार रिकामे? चला सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 5 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा रंगली आहे. भाजप, शिवसेना आणि अजित पवार गटात कुणाला कोणतं खातं मिळणार यावर सर्वांचं लक्ष आहे. आतापर्यंतची माहिती अशी आहे की 12 डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, ज्यामध्ये 30 ते 32 नवीन मंत्र्यांचा समावेश होईल. एकूण 43 सदस्यांच्या या मंत्रिमंडळाची रचना नेमकी काय असेल, चला सविस्तर माहिती घेऊया. भाजप 21 मंत्रिपद, शिवसेना एकनाथ शिंदे गट 12 मंत्रिपद, राष्ट्रवादी अजित पवार गट 10 मंत्रिपद. महायुतीमध्ये भाजपकडे प्रमुख खात्यांचा ताबा राहील. शिवसेना आणि राष्ट्रवादी गटालाही मोठ्या जबाबदाऱ्या मिळतील. आता पाहू कोणाकडे कोणते खाते जाणार आहे. भाजप गृह विभाग, न्याय आणि कायदा, महसूल, ऊर्जा, पर्यटन, सिंचन आणि आदिवासी विकास. शिवसेना एकनाथ शिंदे गट शहरी विकास, समाज कल्याण, आरोग्य, शिक्षण आणि सार्वजनिक बांधकाम. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे वित्त व नियोजन, अन्न व नागरी पुरवठा, कृषी, महिला व बाल विकास कल्याण, खेळ व युवक कल्याण या खात्यांची जबाबदारी असण्याची चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे वित्त आणि गृह विभाग यांच्यावर अजूनही चर्चा सुरू आहे. देवेंद्र फडणवीस गृह विभाग आपल्याकडे ठेवू इच्छित आहेत, पण अजित पवार यांनी वित्त विभागाची मागणी केली आहे. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे विधानसभा अध्यक्षपद आणि विधान परिषद सभापतीपद भाजपकडे राहील, तर अजित पवार गटाला विधानसभा उपाध्यक्षपद तर शिवसेनेला विधान परिषद उपाध्यक्षपद मिळू शकतं. तर मित्रांनो, या महत्वाच्या खाते वाटपाबद्दल तुमचं काय मत आहे? कोणत्या नेत्याला कोणतं खातं योग्य वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.